जय संत उदासी बाबा शिरसमणी येथे भव्य दिव्य मॅरेथॉन स्पर्धेचे आयोजन करण्यात आले आहे. दिनांक 7 नोव्हेंबर 2025 रोजी सकाळी 8 वाजता मॅरेथॉन स्पर्धेचे आयोजन करण्यात आले आहे. तरी या स्पर्धेत सर्व स्पर्धकांनी भाग घ्यावा अशी विनंती. स्पर्धामध्ये भाग घेण्यासाठी प्रवेश फी फक्त 100 रुपये आहे. या स्पर्धेचे प्रथम बक्षीस आहे 7777 रुपये. माननीय आमदार साहेब अमोल चिमणराव पाटील यांच्याकडून हे बक्षीस देण्यात आले आहे. या स्पर्धेत एकूण 7 बक्षिसे आहेत. दुसरे बक्षीस 6666 रुपये, तिसरे बक्षीस 5555 रुपये, चौथे बक्षीस 4444 रुपये, पाचवे बक्षीस 3333 रुपये, सहावे बक्षीस 2222 रुपये, सातवे बक्षीस 1111 रुपये. या स्पर्धेत प्रवेश घेण्यासाठी प्रवेश फी 100 रुपये ठेवण्यात आली आहे. तरी स्पर्धेचा प्रवेश घेण्यासाठी ऑनलाईन किंवा ऑफलाईन दोघी प्रकारे आपणास प्रवेश मिळेल. प्रवेश घेण्यासाठी राज सोनवणे यांच्या मोबाईलवर संपर्क साधावा. त्यांचा मोबाईल नंबर आहे 7841007380. तसेच संपर्कासाठी दुसरा नंबर आहे अरबाज पिंजारी यांचा 7385957865. तसेच तिसरा संपर्क नंबर आहे सुधीर गायकवाड यांचा 7972053021. मॅरेथॉनचे ठिकाण आहे संत उदासी बाबा मंदिर, चोरड रोड, शिरसमणी, तालुका पारोळा, जिल्हा जळगाव.